आज जरा सभ्य भाषण आहे, कारण का माने साहेबांचा वाढदिवस आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय शिंदे साहेब, आजचे सत्कार मूर्ती, माझे मार्गदर्शक, माझ्या मोठ्या भावा सन्मान असलेले आदरणीय दिलीप माने साहेब, आदरणीय म्हेत्रे साहेब, आदरणीय आई साहेब, आदरणीय काका साठे राजन पाटीलजी, आदरणीय काडादी साहेब, आदरणीय यलगुलवार सर, आदरणीय काळुंगे सर, सपाटे साहेब, चेतन भाऊ, नरोटेजी, आदरणीय बिपिनभाई, आदरणीय म्हेत्रेजी, हसापुरेजी, आदरणीय पृथ्वीराज मानेजी, आदरणीय सौभाग्यवती मानेताई, आदरणीय उपस्थित सर्वच मान्यवर आणि सर्वच आदरणीय इंदुताई, उपस्थित सर्वच दक्षिण तालुका आणि सोलापूर जिल्ह्यातून कानाकोपऱ्यातून आलेले सर्व शेतकरी, सर्व याडी, सर्व बंधू आणि भगिनीनो, सर्व पत्रकार बंधूंनो, मी माने साहेबांना मनापासून शुभेच्छा देते. त्यांचा 62वा वाढदिवस. वय कितीही असू देत पण दिसायला नाही पाहिजे, ते माने साहेबांच्या कडे बघून कळतं. माने साहेब असू देत, म्हेत्रे साहेब असू देत, अजून आम्हाला कधी काय माहितीच नाही त्यांची वय काय आहेत ते. आणि माने साहेब, मला असं वाटतं मगाशी कोणीतरी म्हणालं की ते वाटत नाहीत 62, आणि त्याच्या मागचा राज काय, तर कधीही फोन करा त्यांना, सकाळी 5 आणि 7च्या मध्ये फोन करा तर म्हणतात कुठे आहात माने साहेब, फोन उचलतात एका रिंगमध्ये आणि म्हणतात मी बँकेत बसलो आहे, लोकांना भेटतोय. मला असं वाटतं लवकर सकाळी उठणं, शाकाहारी खाणं आणि रात्री लवकर झोपणं हा त्यांचा राज आहे आणि म्हणून ते एवढे तरुण अजूनही दिसतात. माने साहेबांसोबत मला काम करायची संधी 2009 ते 2014 मिळाली आमदार म्हणून, आणि त्यांचं काम, त्यांचं प्रश्न मांडण्याची पद्धत त्यांच्याकडून मी शिकली. आणि माने साहेब, तुम्हाला आठवत नसेल पण तुमचं तिकीट माझ्या आधी डिक्लेअर झालेलं, माझं रात्री 1:30ला झालेलं तिकीट डिक्लेअर आणि तुमचं आधीच झालेलं तिकीट डिक्लेअर, आणि त्या पद्धतीत तुम्ही ते काम पण केलं. खरं तर आता तुम्ही म्हणालात की साहेबांमध्ये आणि माझ्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. हो आहे, कारण का जेवढं प्रेम तुम्ही शिंदे साहेबांवर केलं त्याच्यापेक्षा दुप्पट प्रेम साहेबांनी तुमच्यावर केलं. वेळेप्रसंगी आम्हाला बाजूला ठेवून आम्हाला पण ओरडा खावा लागतो, पण माने साहेब असतील, म्हेत्रे साहेब असतील, चेतन भाऊ असतील, पक्ष नेहमी पहिले शिंदे साहेबांच्या मनात, आणि त्यामुळेच आज काँग्रेस पक्ष एवढा बळकट आहे सोलापुरात, सोलापूर जिल्ह्यात.
सोलापूर जिल्हा म्हटलं की शिंदे साहेबांचं नाव येतं. पार्लमेंटमध्ये आता मी गेली आणि तेव्हा सगळे म्हणतात वळून वळून की आप शिंदे जी की बेटी हो, हम बहुत प्यार करते हैं साहब से, साहब की तब्येत कैसी है. सांगण्याचं तात्पर्य आहे की माने साहेब, एकदा काहीतरी आपल्या आजूबाजूला अनेक लोक असतात जे आपल्यामध्ये गैरसमज पसरवत असतात. कदाचित त्यांच्यावर मागच्या वेळेस विश्वास जास्त झाला आणि एक चूक झाली आपल्याकडून, पण ब्रह्मदेव दादा माने साहेबांचे, आदरणीय माने साहेबांचे दादांचे संस्कार तुमच्यावर आहेत म्हणून ती चूक दुरुस्त करून आता पुन्हा तुम्ही काँग्रेसच्या परिवारासोबत जोडलात, त्याबद्दल तुमचे सगळ्यांच्या वतीने आभार मानते. लोकसभेची निवडणूक पहिल्यांदाच स्वतः लढवत होती. दक्षिण सोलापुरात जाताना धडकीच बसायची, कारण का एवढे गट, पण ह्यावेळेस सगळे एकत्र आले. उत्तरमध्ये पण दक्षिणमध्ये पण, मोहोळ असेल, पंढरपूर असेल, मंगळवेढा, सगळे एकत्र आले. आणि त्याच्यावरून एक कळलं की जेव्हा सगळे नेते एकत्रित येतात तेव्हा लोकांचं टेन्शन कमी होतं. तुमचं टेन्शन हलकं झालं कारण का सगळे एकत्रित आले. नाहीतर गावात गेलं आणि कार्यक्रमाला गेलं तर ह्यांचा गट येतो, त्यांचा गट येत नाही. हे मला यावेळेस खूप या गोष्टीचा अनुभव आला. आणि म्हणून ह्याच्यातून एकच शिकायला मिळतं की जेव्हा चांगल्या मनातली लोक एकत्रित येतात, खास करून जेव्हा चांगल्या मनाची लोक काँग्रेस पक्षासोबत जोडले जातात, तेव्हा 100% यश त्यांच्या दारापाशी येऊन उभं राहतं. आणि मला मनात बिलकुल शंका नाहीये की माने साहेब आता तुम्ही तुमच्या ह्या परिवारात, हे नेहमीच होतं, तुम्ही काही क्षणापुरती एक वेगळा अनुभव घेण्यासाठी तुम्ही तिथे गेला होतात. मी चूक म्हणत नाही, एक वेगळा अनुभव तुम्ही घेतलात. पण आता ह्या परिवारात आलात तर मला 100% खात्री आहे की येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये यश तुमच्या पदरात पडणार आहे. त्यासाठी एका लहान लाडक्या बहिणीकडून, काँग्रेसची लाडकी बहीण, बीजेपीची लाडकी बहीण नाही, काँग्रेसची लाडकी बहीण, मनापासून तुम्हाला शुभेच्छा देते. आणि हा तालुका, मग माने साहेबांची बँक असेल, कारखाना असेल, कॉलेज असेल, खरंच एक शून्यापासून जरी दादांचा साथ होता तुमच्यावर, तरी तुमचे कष्ट, तुम्ही लोकांमध्ये जाऊन लोकांमध्ये मिसळणं जे तुमचं ते वैशिष्ट्य आहे. अजून एक त्यांचं वैशिष्ट्य की ते चेष्टा करतायत का खरं बोलतायत ते कळतच नाही.
मी खरंच कळत नाही, चेहऱ्यावर भाव नसतात आणि म्हणून खरंच कळत नाही कधी कधी. मी तर घाबरते की मानेसाहेब खरं चेष्टा करतायत का खरं बोलतायत. एक माजी आमदार होते आणि त्यांना ते आम्ही सगळे एकत्र होतो आणि तेव्हा ते मानेसाहेब त्यांना म्हणाल्या की तुम्ही खूप चांगले गाता, त्यांना सांगितलं मानेसाहेबांनी. तर आम्हाला कोणालाच कळलं नाही का खरं बोलतायत का खोटं बोलतायत. अजूनही मानेसाहेबांनाच माहिती आहे ते खरं होतं का खोटं. पण ते वैशिष्ट्य आहे, ते सगळ्यांना जमत नाही. आणि तुम्ही एवढं मोठं नाव कमावलं सहकार क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, हे तुमचं कर्तृत्व आहे, त्याचं मनापासून तुम्हाला शुभेच्छा देते. आणि पृथ्वीबद्दल मला दोन शब्द सांगायचे आहेत, कारण का पृथ्वी अतिशय हार्ड वर्किंग, कष्ट करणारा आहे. तुमचे संस्कार, दादांचे संस्कार, माने परिवारात, माने घराण्यातले जे संस्कार आहेत ते नक्कीच पृथ्वीवर दिसून येतात. आणि पृथ्वी आणि माने साहेबांनी माझ्या इलेक्शनमध्ये अशा अशा ठिकाणी जे BJPचे पॉकेट्स आहेत, मग ते जुळे सोलापूर असू देत, हा पूर्ण दक्षिण शहरी भाग असू देत, जे नेहमी BJPला मतदान करतं, ह्यावेळेस तुम्ही तो लीड तोडून केवळ तुमच्यामुळे ते शक्य झालं. प्रत्येक गावात येणं, तुमचं नियोजन अतिशय शिस्तबद्ध, उरका आहे तुम्हाला माझ्यासारखा, ते मला आवडतं. आणि त्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला साथ दिलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. त्याच पद्धतीत काँग्रेसच्या माध्यमातून आता दक्षिण सोलापूर आणि उत्तर तालुक्यातल्या लोकांना, शेतकऱ्याला, महिलाला, मागासवर्गीयाला, अनेक लोकांना त्या ठिकाणी साथ देण्याची गरज आहे. आम्ही सगळे काँग्रेसच्या माध्यमातून तुमच्या सोबत आहोत हे कधीच विसरू नका, एवढीच मी प्रतिज्ञा तुमच्या समोर देते. आणि पुन्हा एकदा माने साहेबांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. देवाचरणी प्रार्थना करते की खूप मोठं तुम्हाला आयुष्य मिळावं आणि खूप जास्त यश तुम्हाला त्या ठिकाणी मिळावं अशी मी प्रार्थना करते आणि इथेच थांबते.
नमस्कार. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरील 24 मराठी न्यूजला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.